सोने चांदीच्या भावामध्ये वाढ कायम आहे. सोन्याचा दर 94 हजारापर्यंत गेलेला आहे, तर चांदी प्रति किलो 96 हजारपर्यंत पोहोचलेला आहे. सोने चांदीच्या भावामध्ये वाढ कायम आहे, तर सोमवारी सोने 94,000 रुपये प्रति तोळ्यावरती पोहोचलं. सोनं भावामध्ये केवळ 200 रुपयांची वाढ आहे, तर चांदीत देखील 200 रुपयांची वाढ होऊन 96,000 रुपये प्रति किलोवरती पोहोचली आहे. गेल्या आठवड्यापासून सोने चांदीच्या भावामध्ये पुन्हा एकदा वाढ सुरू झाली आहे आणि 11 एप्रिल रोजी 93 हजारांचा पल्ला गाठलेलं सोनं 13 एप्रिलपर्यंत 93,800 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलंय. 14 एप्रिल रोजी त्यात पुन्हा एकदा 200 रुपयांची वाढ होऊन सोन्या भावानं 94,000चा पल्ला गाठलाय. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. चेतन, सोने आणि चांदीचा भाव हा सध्या गगनाला भिडताना पाहायला मिळतोय, दर हा चढाच पाहायला मिळतोय. सविस्तर चेतन. चेतन, माझा आवाज ऐकू येतोय? तर काही तांत्रिक कारणामुळे चेतन यांच्यापर्यंत आपला आवाज जाऊ शकत नाहीये. मात्र सोने चांदीच्या भावामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे आणि ही वाढ सातत्यानं कायम आहे.